उरण विधानसभा शेतकरी कामगार पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रीतम म्हात्रे यांनी गव्हाण कोपर येथे सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावलाय. सकाळपासूनच या मतदान केंद्रावर मतदारांची असलेली गर्दी पाहून समाधान वाटल्याचं प्रीतम म्हात्रे म्हणाले. तरुण मंडळींसह ज्येष्ठ मंडळींचाही मतदानाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहायला मिळतोय. यामुळे येत्या तेवीस तारखेला जोरातच शिट्टी वाजेल असा विश्वास प्रीतम म्हात्रे यांनी व्यक्त केलाय.
सर्वप्रथम मी माझ्या कोपरमधील तमाम सर्व आमच्या कुटुंबियांना, हे अख्खं गाव आमचं कुटुंबच आहे, या सर्वांना शुभेच्छा देतो की मोठ्या प्रमाणावर जवळजवळ आता वाजले सव्वा दहा, दहा वाजताच्या सुमारास तीनशेच्या आसपास मतदान झालं. मी जाऊन आलो, म्हणजे हे प्रेम खरं गावाच्या पुत्रावर दिसतंय हे मला आज मतपेटीतून दिसलं. कारण मला वाटतं मी दोनशे त्र्याण्णव त्र्याण्णव क्रमांकावर मतदानासाठी आलो आणि खरोखर या सगळ्यांना धन्यवाद दिला, कारण एकतर्फी सगळे आज आमचे सर्व काका असतील, सर्व गावातले मित्र असतील, सर्व ज्येष्ठ मंडळी असतील, ही सगळी मंडळी इथे बूथवर उपस्थित आहेत आणि मनापासून धन्यवाद देतो. कारण आज सकाळपासून मी जिथून तिथून फोन येत आहे की शिट्टी जोरात वाजली, शिट्टी जोरात वाजली. जो तरुणांचा उत्साह मी बघतोय गेले काही दिवस, तो आज मतदानाच्या मतदान पेटीपर्यंत मला दिसला, त्यासाठी मी सगळ्यांना धन्यवाद.